Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? व्हिडिओचं थंबनेल बघून तुम्हाला थोडाफार अंदाजा आला असेल की आज काहीतरी मोठी वस्तू जी आहे ती मी माझ्या स्वतःच्या कमाईमधून घेतलेली आहे. आणि हा व्हिडिओ आजच्याच दिवशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामागचं रिझन असं होतं, सगळ्यात आधी तर आज माझा बर्थडे आहे आणि माझ्या वाढदिवसाच्या दिवशी हा व्हिडिओ माझ्या स्वतःच्या कमाईमधून घेतलेली मोठी वस्तू तुमच्यासोबत शेअर करायचा होता, जेणेकरून आठवण राहील मला पण कधीही की अरे मी ह्या दिवशी जे होतं व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला होता किंवा स्वतःसाठी जे होतं एक मोठं गिफ्ट जे होतं ते मी स्वतःला केलेलं होतं, लक्षात राहावं यासाठी. आणि थोडा आधी जर लवकर शेअर केला असता तर जी वस्तू मी घेतली त्याचा एक हॉनेस्ट रिव्ह्यू पण तुमच्यासोबत शेअर झाला नसता, कारण मी पण हळूहळू एक्सपिरियन्स घेत होती. मोठी वस्तू आहे, मशीन आहे, सो कसं काय ऑपरेट करायचं वगैरे वगैरे त्याचा सगळा एक्सपिरियन्स पण मला घ्यायचा होता. आणि 8 एक दिवस जे आहेत ते मला यूज करून झाले. म्हटलं मग हा जो आहे एक परफेक्ट जो आहे तो दिवस आहे, स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी जो आहे स्वतःला केलेल्या गिफ्टचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा. आणि तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर मी माझ्या आईला जवळजवळ फेब्रुवारीमध्ये म्हणजे 4-5 महिन्यापूर्वी मी ना तिला एक सोन्याची माळ जी होती ती गिफ्ट केली होती, जी एक तोळ्यापेक्षा थोडीशी कमी होती. तर ती मी तिला माझ्या पूर्ण 2 वर्षाच्या कमाईमधून जेवढे पैसे होते सगळे त्यामध्ये लावले होते आणि ते जे होते तर मी ती माळ तिला गिफ्ट केली होती. आणि त्यानंतर मी असं काहीच मोठं काहीही घेतलेलं नाही आहे. तुम्ही जर रेग्युलर माझे व्हिडिओ बघत असाल तर जे पण काही कपडे वगैरे हॉल व्हिडिओसाठी येतात खूप छान छान असतात, तरीही मी ते ठेवत नाही, मी ते रिटर्न करत असते की नको उगाचच. तर म्हणजे इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर असं मी कुठलाही जास्त असा खर्च जो आहे तो केलेला नाही आहे. म्हणजे व्हिडिओ जेव्हा मी यूट्यूब स्टार्ट केलं ना तेव्हा माझ्या डोक्यात असं होतं की थोडे पैसे येतील आणि ज्या गोष्टींना घरातून अपोज केला जातो किंवा आपल्याला वाटतं घेतलं पाहिजे पण आपण पुढचा फ्युचरचा बजेट जो आहे विचार करून आपण त्या गोष्टी घेत नाही. आणि मी कमवायला लागल्यावर पण परिस्थिती सेम होती, मीच अशी झाली होती, म्हणजे एक टाईपची कंजूस म्हणतात ना तसं मीच झाली होती. आणि मी खरंच म्हणजे मला बऱ्याच वेळा वाटायचं की एखादी वस्तू छान आहे, एखादा ड्रेस जो आहे तो छान आहे, आपण घेऊयात, आता आपण स्वतः कमवतो, पण तरीही मी घेतला नाही. पहिले 2 वर्ष तर माझं हे टार्गेट होतं की मला एवढे पैसे जमा करायचे की मी माझ्या आईसाठी एक सोन्याची माळ जी आहे ती करून देईल. आणि फायनली ती झाल्यानंतर मग माझं असं होतं की चला सेव्हिंग करूया, सेव्हिंग करूया. आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत हे पण शेअर करते, जसं तुम्ही बघतात की माझा डेलीचा एक शॉर्ट व्हिडिओ असतो आणि आठवड्यामधून फक्त 2 दिवस माझा लॉंग व्हिडिओ नसतो, बाकीचे 5 दिवस मी लॉंग व्हिडिओ जो आहे तुमच्यासोबत शेअर करत असते. सोबत इंस्टाग्रामचे 2 अकाउंट आहेत वेगवेगळे, सो दोघांना ह्या सगळ्यांना चारही गोष्टींना मॅनेज करणं फक्त माझ्याकडे जे आहे ते सगळं एकटी मीच करत असते. आता घरातले सगळे कामं करून जर आपण एखाद्या एवढं प्रत्येक दिवशी जर एवढे एफर्ट्स देऊन जर आपण कुठेतरी काम करतोय तर आपल्याला जो वेळ आहे तो आपला पूर्ण शेड्यूल जे आहे ते पूर्ण बॅक होऊन जातं. व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं यामध्ये भरपूर जो असतो वेळ चालला जातो. बऱ्याच वेळा रात्री जे आहे ती एडिटिंग वगैरे करावी लागते आणि झोप व्यवस्थित होत नाही, दुसऱ्या दिवशी कामांमध्ये जे आहे ते लक्ष लागत नाही.
किंवा तरीही मी प्रयत्न करते की घर जे आहे ते चांगलं आणि नीटनेटकं राहिलं पाहिजे, पण वेळेच्या कमतरतेमुळे ह्या सगळ्या गोष्टी शक्य होत नाही. बऱ्याच वेळा वाटतं मला तुमचे कमेंट्स रिसीव्ह होतात की तू बुधवारी व्हिडिओ टाकत नाही तर प्लीज टाकत जा, जमलं तर रविवारीही टाकत जा. मलाही वाटतं की करावं, पण घरातली ही सगळे कामं आणि रेग्युलर जी रुटीन आहे त्यामधून अजिबात वेळ मिळत नाही. आणि म्हणूनच मी गेल्या 2-1 महिन्यापासून विचार करत होती आणि एका व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत शेअर केलं होतं की मी विचार करते की मला डिशवॉशर घ्यायचं आहे, तर तुमचं काय मत आहे. सो मला त्यावरून जे आहे 2-3 रिकमेंडेशन आले की ह्या कंपनीचं जे आहे तर ते खूप चांगलं आहे म्हणून. त्यानंतर जे आहे मला काहींनी हे पण सजेस्ट केलं की त्यापेक्षा तू एखादी बाई लावलेली असली तुला ती जास्त परवडेल. आणि मी हा सगळा विचार जो होता गेल्या 2-1 महिन्यापासून माझा चाललेला होता, काय करायचं काय नाही करायचं. सो बाईचं असं होतं. हां, तर फायनली मी तुम्हाला हे सांगते की मी माझ्या स्वतःच्या कमाईमधून जे आहे ते डिशवॉशर घेतलंय. आणि फक्त डिशवॉशरच नाही, म्हणजे त्याला जर फ्युचरमध्ये जो काही खर्च लागणार आहे, त्याचे टॅबलेट्स आहे, त्याचं लिक्विड आहे, what ever electricity consume तो जेवढं करणार आहे, शिवाय जर 2-1 वर्षांनी ते खराबच झालं तर ती पण जी सेव्हिंग आहे ना ती मी आतापासून करून ठेवली. म्हणजे माझं असं होतं की बघा काय होतं, आपण एका जर मिडल क्लासमध्ये फॅमिलीमध्ये जर आपण राहतोय तर सगळ्यात आधी आपला म्हणजे मी जर एक यूट्यूब वगैरे केलं नसतं आणि फक्त हाऊसवाईफ राहिली असती तर मी कधीच डिशवॉशर घेतलं नसतं. मला आठवतंय जेव्हा आम्ही वॉशिंग मशीन घेतलं म्हणजे अक्षरशः पियाचे पप्पा माझ्या मागे लागले होते 1-1.5 महिना की घेऊयात आपण घेऊयात, उगाच तुझे हाल होतात, तुझा वेळ वाचेल. आणि मी त्यांना नाही म्हणायची की हो आपण घेऊयात, पण मला अजून नाही घ्यायचंय, 2-4 वर्षांनी आपण घेऊया. पण शेवटी त्यांचं चाललं होतं आणि मग त्यांच्या म्हणण्यानुसार जे ते घेतलं आणि त्यानंतर त्याचा फायदा जो आहे तो बऱ्यापैकी मला मिळाला. आता डिशवॉशरची गोष्ट अशी आहे की मला असं वाटतं की म्हणजे आता बघा मी गेल्या 8-1 दिवसापासून त्याला यूज करते, बाकी काय वगैरे आहे तसं मी तुम्हाला दाखवतेच सगळं. पण त्याआधी ना म्हणजे डिशवॉशर घेण्यामागचं माझं रिझन मी तुम्हाला सांगते. तर एक म्हणजे मला असं वाटत होतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रेकफास्टचे भांडे, दुपारचे जेवणाचे भांडे, रात्रीचे भांडे, या सगळ्यांचा जर आपण टाइम कॅल्क्युलेट केला ना कुठेतरी आपल्याला 1.5-1.75 तासपर्यंत वेळ जो असतो तो चालला जातो. माझं असं मला वाटत होतं की एखादी जर बाई लावली मी कामासाठी तर ती तिच्या टायमानुसार येईल. 2 टायमाची बाई म्हटली तर ती कशीही 1800-1700 रुपये तर कसे पण घेईल ती 2 टायमाचे. त्यातल्या त्यात ती येईपर्यंत मला भांडे तिथे जमा करून ठेवावे लागतील आणि मग त्यानंतर ती येईल आणि मग तोवर माझं शूट करण्याचं पण राहून जाईल किंवा भांड्यांचा आवाज आहे, मला व्हॉइसवर द्यायचा आहे तरी म्हणजे असं सगळं जे आहे ते माझ्या डोक्यात चाललं होतं की कोणी एक दुसरा जो आहे थर्ड पर्सन आपल्या घरामध्ये येऊन काम करतोय तर मला बाकीच्या गोष्टी मॅनेज करणं मला जमणार नाही. सो मला माझं माझं प्रायव्हेट जे होतं ते सगळं पाहिजे होतं. सो चला आता ज्या दिवशी डिशवॉशर आलं ना ते सगळे फिलिंग जे आहे कसं काय आलं आणि कुठलं आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवते. फक्त वाट बघते की कधी हा डोर वाजेल आणि कधी मी हा डोर ओपन करू आणि कधी माझं पार्सल जे आहे ते घरी येईल. प्रोडक्ट रिसीव्ह होण्याआधी माझी नेक्स्ट लेवल एक्साइटमेंट तुम्ही बघितलीच आणि जसं प्रोडक्ट रिसीव्ह झालं म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करूयात. ॲक्च्युली मी हे अनबॉक्सिंगची ॲक्टिंग करते. अनबॉक्सिंग होऊनच ते घरामध्ये आलेलं होतं. गोष्ट अशी झाली की लिफ्टचा दरवाजा जो आहे तो पूर्णपणे असा ओपन होत नाही, म्हणजे इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर लिफ्टमध्ये हे डिशवॉशर बसत नव्हतं. जर आम्ही बाहेरूनच त्याला म्हणजे पूर्ण त्याचं बॉक्स वगैरे काढून घेतलं ना तर मग ते लिफ्टमध्ये बसत होतं.
आणि तेही जे डिलिव्हरी बॉय होते ते पण दोनच छोटे म्हणजे मुलंच होते ते पण, त्यांच्यानेही धरलं गेलं नसतं, खूप हेवी होतं. म्हणजे तरी प्रॉपर 4-1 लोकं लागले असते, पण तरीही मग स्टेअरवर चढताना प्रॉब्लेम होतोच. मग त्यामुळे आम्ही खालूनच त्याचा बॉक्स काढून घेतला होता आणि मग जे डिशवॉशर आहे ते लिफ्टमध्ये त्या पद्धतीने बसलं आणि त्यामुळे ते अनबॉक्सिंग करूनच आलेलं होतं. पण मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं म्हणून मी वरचा बॉक्स जो आहे तो काढून दाखवला. सो आम्हाला ना म्हणजे मला तरी स्पेशली जे सिल्वर कलरचं होतं ना तसं पाहिजे होतं. माझं जे वॉशिंग मशीन आहे ते पण सिल्वर कलरचं आहे, तर म्हटलं थोडं मॅच होईल आणि सेम दिसतील. पण त्याची प्राईस जी होती ना ती 1,500-2,000 जास्तमध्ये जात होतं ते. मग त्यामुळे आम्ही व्हाईटच घेतलं, कारण कुठल्याही गोष्टीचं नवीन नवीन थोडी एक्साइटमेंट असते, पण त्याच्यानंतर काही एक्साइटमेंट आपली राहत नाही आणि आपल्याला सगळ्या गोष्टी सारख्याच वाटायला लागतात. म्हणून ते पैसे वाचलेत आणि व्हाईट कलरचंच घेतलं आम्ही. आणि इथे बघा स्टार्टिंगला माझ्याकडून काही दरवाजा उघडत नव्हता, म्हणजे मी खूप अलगदपणे त्याला उघडण्याचा प्रयत्न करत होती. ॲक्च्युली त्याला जास्त जोर लावा लागतो. हे आम्हाला ज्या दिवशी इन्स्टॉलेशनसाठी तो मनुष्य आला ना त्या दिवशी हे माहीत पडलं. सो चला असो, इथे जे आहे मी माझे प्रयत्न केले, काय उघडले नाही. पियाचे पप्पाही काही जास्त जोर लावत नव्हते. ज्या दिवशी हे डिलिव्हर झालं ना त्याच्या दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत इन्स्टॉलेशनसाठी एक मनुष्य आला होता. आणि खरंच सांगते म्हणजे आमचं वॉशिंग मशीन जेव्हा रिसीव्ह झालं होतं ना, तो जो मनुष्य आला होता ना डिश म्हणजे वॉशिंग मशीन इन्स्टॉलेशनसाठी इतका रूड होता, इतका विचित्र होता. त्याच दिवशी मला पस्तावे येत होते की मी ह्या कंपनीचं वॉशिंग मशीन अजिबात घ्यायला नको होतं. मशीन खूप चांगलं येते नो डाऊट, पण हा मनुष्य खूपच चांगला होता. सो आम्ही बॉशचं जे आहे ते डिशवॉशर घेतलेलं आहे आणि 14 प्लेसमधलं जे आहे ते डिशवॉशर आम्ही घेतलेलं आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्लेसेस असतात आणि आता त्यामध्ये आम्हाला हे ड्राय बाल्कनीमध्ये ठेवायचं आहे. कसं काय मी कुठे ठेवलं आहे सगळं तुम्हाला सांगतेच मी, कसं काय त्याची ॲडजस्टमेंट केली आहे. पण सध्या तरी ड्राय बाल्कनीमध्ये ठेवलं आहे आणि ते इन्स्टॉल वगैरे सगळं करून झालं आहे. त्यामध्ये सॉल्ट वगैरे सगळं ते फील करून देतात, म्हणजे ते आपल्याला विकत घ्यायचं असतं त्यांच्याकडून. त्यांच्याकडून फक्त आपल्याला 2च टॅबलेट मिळतात, म्हणजे आपण दोनदा त्यामध्ये भांडी वॉश करू शकतो आणि एक छोटंसं लिक्विड मिळतं. त्या व्यतिरिक्त जे काही टॅबलेट्स पाहिजे, त्या लिक्विड पाहिजे, तुम्हाला जे आहे ते सॉल्ट पाहिजे, ते सगळं आपल्याला विकत घ्यावं लागतं. आम्ही त्यांच्याकडूनच सगळं घेतलेलं होतं. लकीली मी सकाळी भांडे काही वॉश केलेले नव्हते आणि तो मनुष्य म्हटला की पहिली जे आहे तुम्ही पहिल्यांदा आता माझ्यासमोरच तुम्हाला मी जे आहे ते लावून दाखवतो. आणि खरंच सांगते मी, म्हणजे पहिले 2 दिवस मला हे रिग्रेट होत होतं की इथे येऊन भांडे रचण्यापेक्षा मी तिथेच भांडे घासलेले काय मला वाईट वाटत होतं, म्हणजे की मी हे डिशवॉशर घेतलं. पण जसे 2 दिवस गेले आणि हळूहळू भांडे, कारण काय होतं ना स्टार्टिंगला ते भांडे ठेवायचे कसे हे पण ॲडजस्टमेंट जी आहे ती मला समजत नव्हती आणि थोडं असं इरिटेट होत होतं की मी नको घ्यायला पाहिजे होतं. पण आफ्टर 2-3 दिवसानंतर ते यूज टू व्हायला लागलं आणि खरंच मग जो वेळ आहे तो माझा वाचायला लागला आणि पटापट भांडे रचायला मला समजायला लागलं कुठे काय कसं ठेवायचं. स्टार्टिंगला मी 2-2 3-3 भांडे जे आहे ते घेऊन जायची, त्यानंतर मी पूर्ण पातेलं भरून भांडी मग त्यामध्ये रचायची. सो आता जे आहे मला असं वाटतं की मी जे काही परचेस केले ते अगदी परफेक्ट असं माझ्या जे आहे ते गरजेनुसार मी जे आहे ते प्रोडक्ट परचेस केलेलं आहे. फायनली मी मशीन पहिल्यांदा जशी लावली होती ते सगळा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केला. आता मी ही मशीन ठेवलं कुठे हे, कारण जिथे मी मशीन ठेवलं आहे तुम्हाला थोडं समजलं असेल जर तुम्ही माझा होम टूरचा व्हिडिओ बघितलेला असेल तर तुम्हाला माहिती की ज्या बाल्कनीमध्ये मी माझं आता मशीन ठेवलं आहे डिशवॉशर, तिथेच मी माझं जे होतं ते वॉशिंग मशीन पण ठेवलेलं होतं. सो दोघांना कसं ॲडजस्ट केलेलं आहे हे मी तुम्हाला दाखवते आता. म्हणजे तुम्हालाही फ्युचरमध्ये जर वाटत असेल की अशा छोट्याशा बाल्कनीमध्ये तुम्हाला काय कसं जे आहे ते अरेंज करून घ्यायचं आहे, तो आयडिया येते म्हणजे आपल्याला पण की छोटंसं, कारण कितीही 2 BHK घ्या, 3 BHK घ्या, कॉम्पॅक्टच असतात शहरातले घरं, आपल्याला पाहिजे तशी मनमोकळी जागा मिळत नाही. सो छोट्याशा बाल्कनीमध्ये जर तुम्हाला दोन असे मोठे मोठे मशीन, म्हणजे महत्त्वाचं म्हटलं तर दोन नाही तीन, माझं फ्रीज पण तिथे आहे, डिशवॉशर तिथे आहे आणि वॉशिंग मशीन पण तिथेच आहे. सो कसं काय केलं हे मी तुम्हाला दाखवते. तर मी माझं जे डिशवॉशर आहे ते ड्राय बाल्कनीमध्ये ठेवलं आहे. इथे माझं जे आहे ते वॉशिंग मशीन पण आहे, फ्रीज पण आहे आणि बराचसा स्टोरेजचा सामान आहे, फिल्टर आहे, पाण्याचे जार्स आहेत, काय नाही इथे भरपूर सगळा सामान ठेवलं आहे. अगदी छोट्याशा बाल्कनीला आम्ही एका रूममध्ये कन्वर्ट करून घेतलं होतं. याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे कसं काय बनवलं होतं म्हणून, आणि फ्रीजचं वगैरे हे सगळं तुम्हाला बघायचं असेल तर दोन व्हिडिओ बघा, माझा होम टूरचा व्हिडिओ आणि एक बाल्कनीचा व्हिडिओ, मी दोघंही व्हिडिओच्या शेवटी लावते. आता जागा खूप कमी होती आणि दोघीही वस्तू आम्हाला इथेच बसवायच्या होता, म्हणून मी जे वॉशिंग मशीन आहे ते बॅक साईडला ठेवलं आहे, कारण ते एका दिवसाआड यूज होतं, आणि जे डिशवॉशर आहे ते मी पुढे ठेवलं आहे कारण ते प्रत्येक दिवशी रात्रीला यूज होणार आहे. डिशवॉशर जे आहे ते मी एका स्टँडवर ठेवलं आहे जेणेकरून मी त्याला मागे पुढे सरकवून घेऊ शकते जेव्हा मला वॉशिंग मशीन लावायचं असेल. या बाल्कनीमध्ये एकच नळ होता, आम्ही दोन नळची जी होती ना प्रोव्हिजन आधीच करून ठेवली जेव्हा हे डिशवॉशर आम्ही घ्यायचा थॉट चाललेला होता. आणि इथे स्विच पण आम्ही घरीच बसवून घेतलेले होते. तसे आम्ही हे दोन स्विच खूप पूर्वीच केले, कारण माझं जे आहे फ्रीज पण इथे आहे आणि एक एक्स्ट्रा स्विच आम्हाला पाहिजे होता तो डिशवॉशरसाठी. त्यापूर्वी माझं जे होतं फिल्टर इथे असायचं ते पण चालू असायचं, आता सध्या बंद आहे. सो अशी जी अरेंजमेंट आहे ना ती आम्ही एका छोट्याशा बाल्कनीमध्ये तीन मोठे मोठे जे आहे ते इलेक्ट्रॉनिकचं सामान जो आहे तो ठेवलेला आहे. दिसायला जरी ही बाल्कनी आता खूप कॉम्पॅक्ट वाटत असली ना, पण मला आता इझी टू यूज झालं आहे आणि 8 एक दिवसाचा आता एक्सपिरियन्स नंतर मी अगदी इझिली सगळ्या गोष्टी हँडल करू शकते. सो एका छोट्याशा बाल्कनीमध्ये हे असं सगळं सामान बसलं आहे आमचा.
तर चला, जे काही वस्तू घेतलेली आहे आणि जी काही जर्नी होती, छोटा मोठा आनंद होता तो मी तुमच्यासोबत शेअर केलाच. पण मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की हे जे काही घेणं आहे किंवा हा जो काही प्रवास आहे माझा यूट्यूबची जर्नीचा, तो तुमच्याशिवाय अजिबातच पॉसिबल नाही आहे. सो तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट आहे माझ्यासोबत तरच हे सगळं काही पॉसिबल होऊ शकतं. सो खरंच मनापासून अनेकदा मी असे काही व्हिडिओ बनवलेत त्यामध्ये मी तुमचे आभार मानलेत, पण जेव्हा असं काही मला यूट्यूबच्या माध्यमामधून जेव्हा काही मिळेल ना, मी नेहमीच जे आहे ते तुमचे आभारी असणार आहे. So thank you so much आणि असेच जे आहे ते तुम्ही माझ्यासोबत राहा. आता इथपर्यंत तरी ठीक होतं, पण मनुष्याकडे नेहमी एक जे आहे ना भविष्यासाठी काही ना काही असा मोटिव्ह असला पाहिजे, एक स्ट्रॉंग असा मोटिव्ह असला पाहिजे जगण्यासाठी, काहीतरी काम करण्यासाठी, म्हणजे त्या कामामध्ये पण उत्साह येतो आणि जगायला पण मज्जा येते. आता तर असं मला माझ्यासाठी तर काही मोठं एवढं घ्यायचं नाहीये, दागिने वगैरे साडी चोळी यामध्ये काही एवढं मला जास्त इंटरेस्ट नाहीये. आपण त्याच्याशिवाय पण ॲडजस्ट जे आहे ते करून घेऊ शकतो, मस्त लाईफ घालवू शकतो. पण मला असं वाटतं की मी अजून जे आहे यूट्यूब म्हणा, जे काही माझे व्हिडिओज आहेत त्यामध्ये अजून छान ग्रोथ करावी. मी अजून छान मेहनत घ्यायला तयार आहे त्यासाठी आणि मला अजून पैसा पाहिजे ऑफकोर्स. आणि जसं मी माझ्या घरामध्ये काही सुखसुविधा ज्या आहेत त्या तयार करून घेतला, वॉशिंग मशीन म्हणा, डिशवॉशर म्हणा, मला अजून जे आहे माझ्या आईसाठी ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांच्या कमेंट येतील की तू सगळं आईसाठीच घेते आणि तुझ्या सासूसाठी कधी घेत नाही. सो तुमचं कमेंट सेक्शनमध्ये मनापासून स्वागत आहे माझं. बाकी बघा, आपल्याला जे जिकडून मिळतं ना आपण त्यांच्यासाठी तसंच करण्याचा जो आहे तो प्रयत्न करतो. मी लहानपणापासून माझ्या आईला स्ट्रगल करताना बघितलंय. तिने तिच्या स्टोरीज सांगितलंय की लहानपणी कशी ती विदाऊट चप्पल जे आहे, लहानपणी त्यांना चप्पल घ्यायचे पण पैसे नसायचे, तरीही पूर्ण उन्हाळ्यामध्ये, पूर्ण म्हणजे आता फक्त ऊनच नाही, शेतात जाणं म्हणजे काटे असतात, दगड असतात, त्यामध्ये सगळे जे आहे ते तिने काम केलंय आणि तिच्या पायांची हालत जी झाली आता ती मी बघितलेली आहे की किती खराब जे आहे ते पाय झालेले आहेत. त्यानंतर पण तिच्या लग्नानंतर पण तिने बरेच वर्ष शेतीमध्येच काम केलं होतं, म्हणजे मी तरी 7वी 8वीमध्ये असेपर्यंत. आणि त्यानंतर त्यांनी एक व्यवसाय चालू केला. त्या व्यवसायामध्ये पण अशी गोष्ट आहे की एक एक रुपयासाठी उठावं लागतं. दुपारी झोपले तरीही कोणी आलं की लगेच उठून जे आहे ते सगळं हँडल करावं लागतं. सो तो स्ट्रगल मला माहिती आहे आणि मी आता पास्टमध्ये जाऊन तिचं जे आहे ते पास्ट चेंज नाही करू शकत की मी कमवलेले पैसे तिला देईल आणि तू शेतात जाऊ नको वगैरे वगैरे, किंवा मी तिला चप्पल विकत तर नाही घेऊ शकत, पण मी तिचं फ्युचर जे आहे ते अजून थोडं जे आहे माझ्यासारखं छान असं स्मूथ करून देऊ शकते. म्हणजे त्यांची ही लाईफस्टाईल जी आहे ती थोडीशी मी चेंज करून देऊ शकते. सो एखादं वॉशिंग मशीन म्हणा किंवा डिशवॉशर म्हणा किंवा तिची लाईफ जी आहे ती अजून जी आहे सरळ होऊन जाईल आणि तिलाही थोडा आराम करायला वेळ मिळेल, अशा 2-4 वस्तू मला तिच्यासाठी अजून घेऊन द्यायच्या आहे. ऑफकोर्स मी प्रिऑरिटी आधी माझ्या फॅमिलीला देईल. मला जेवढी सेव्हिंग करायची मी माझ्या कमाईमधून काही पर्सेंट सेव्हिंगला पण ठेवेल आणि मग त्यातून असे पैसे थोडे जमा करून करून जे आहे ते माझ्या आईसाठी सगळ्यात आधी मला असं वाटतं की एक वॉशिंग मशीन घ्यावं आणि जे आहे तिला अजून थोडं जे आहे कामामध्ये मदत होऊन जाईल. सो अशी छोटे मोठे स्वप्न आहेत. बाकी एक एक वस्तू घेतल्यानंतर मनुष्याचं चालूच असतं की हे झालं की मला ते पाहिजे, ते झालं की ते पाहिजे, आणि यात मजा पण आहे. ऑफकोर्स पाहिजेच असलं मनुष्याला. माझे प्रयत्न करेन, ज्या गोष्टी माझ्याकडून शक्य नाही आहे त्यासाठी मी अजून एक्स्ट्रा मेहनत घेईल आणि त्या गोष्टी शक्य करण्यासाठी जे आहे ते प्रयत्न करेन. बाकी चला मग आजचा हा असा छानसा व्हिडिओ मी इथे संपवते आणि जी काही जर्नी आहे माझी तुम्ही इथपर्यंत बघितलेली आहे. बरेच तुमच्या कमेंट्समधून मला मोटिवेशन मिळत असतं की मी पुढे काय केलं पाहिजे, सजेशन्स मिळत असतात. सो असेच सजेशन्स म्हणा किंवा मोटिवेशन म्हणा मला नेहमीच देत जा. मला माहीत नाही मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून किती मोटिवेट करते, पण मला तुमच्या कमेंटमधून बरंचसं मोटिवेशन मिळत असतं, पुढच्या व्हिडिओचं काम करण्यासाठी तो उत्साह मिळत असतो. सो असंच जे आहे सपोर्ट नेहमी माझ्यासोबत राहू द्या. चेंजेस आपल्याला बघायचे आहेत आणि ऑफकोर्स कोणाला लाईफमध्ये ग्रोथ नको आहे, मला पण पाहिजे. माझं सगळ्यात मोठं स्वप्न मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की मला जे आहे एक हाईटवर घर पाहिजे. आता ते माझ्या पैशांनी तर काही शक्य नाही आहे, त्यासाठी डिपेंड मला पियाच्या पप्पांवरच राहावं लागणार आहे. पण मी घरात हातभार नक्कीच त्यांना लावू शकते आणि आमची लाईफ म्हणा आणि माझ्या जवळच्यांची लाईफ म्हणा अजून थोडी इझी आणि छान बनवण्याचा प्रयत्न जो आहे तो माझा नेहमीच चाललेला राहील. आणि माझ्या व्हिडिओ थ्रू मी तुम्हालाही काही ना काही टिप्स देऊन जे आहे ते तुमची लाईफमध्ये नेहमी थोडंफार मोटिवेट जे आहे ते करण्याचा प्रयत्न करेन. सो चला मग माझा डिशवॉशरसोबत आणि या छोट्या मोठ्या स्वप्नांसोबत जे आहे ते मी आजचा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमधून सांगाल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि तुमच्यापैकी कुणीही अजून जर सबस्क्राईब केलेलं नसेल माझ्या चॅनलला तर कृपया करून सबस्क्राईब करा. तर चला मग स्वतःची काळजी घ्या, आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.